दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लोधिवली येथे मोफत नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदे, डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी जुन्या ग्रामपंचायत समोर ओवायएचच्या सभागृहात आयोजित केले होते. मोफत नेत्र चिकित्सा शिबिरामध्ये एकूण एकशे सोळा नागरिकांनी मोफत नेत्र तपासणी केलेली असून पंधरा नागरिकांना मोफत नेत्र शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. लोधिवली येथे उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदे व डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर तसेच अल्पदरात चष्मे वाटप व शस्त्रक्रियेसाठी नामांकित नेत्र चिकित्सक डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्याकडून उपचार मिळवून देण्याकरिता लोधिवली ग्रामपंचायत सदस्य निखिल पाटील, सदस्य सुभाष शिंदे, सदस्या सुशीला परशुराम भुईकोट यांनी विशेष प्रयत्न केले असल्यामुळे नेत्र चिकित्सा शिबिराप्रमाणे पुढील वेळी आपण आरोग्य शिबिराचे सुद्धा आयोजन करा असे ग्रामस्थांनी बोलताना सांगितले. यावेळी लोधिवली ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायतचे सदस्य निखिल पाटील, सदस्य सुभाष शिंदे, सदस्या सुशीला परशुराम भुईकोट, माजी सदस्य धनाजी भुईकोट, लोधिवली ग्रामस्थ, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेत्रचिकित्सा शिबिर व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी लोधिवली ग्रामपंचायत कर्मचारी वर्गाचे विशेष सहकार्य लाभले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.